नमस्कार, मी सत्यभामा माझ्या Sata's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये भरपूर जणांचे 9 दिवसांचे उपवास असतात आणि रोजच फराळाला काय बनवावा हा प्रश्न पडतो. त्यामुळेच आज मी तुम्हाला झटपट असे तयार होणारे उपवासाचे 5 वेगवेगळे पदार्थ दाखवणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या recipe तुम्हाला आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे पूर्णतः फ्री आहे. चला तर मग पाहून घेऊया आपण उपवासाचा पहिला पदार्थ, तो म्हणजे आपण उपवासाचा चिवडा बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण उपवासाला विकतचा चिवडा आणतो, तो जास्त महागही असतो, त्यामुळेच आज आपण कमी खर्चामध्ये चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे. पाव किलो साबुदाण्याला आपण 1 चमचा पाणी टाकून भिजवून घ्यायचे आहे. असा साबुदाणा भिजवून घेतला की तो कमी तेलकट होतो आणि छान फुलल्याही जातो. आता याला 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. 2-3 मिनिटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे. साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. याला आपण तळून घेऊया. तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. तेलाला कडक गरम करून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये साबुदाणा तळून घ्यायचा आहे. थंड तेलामध्ये साबुदाणा तळला की तो जास्त तेल पितो, त्यामुळे कडक तेल गरम करून घ्या आणि मीडियम गॅसवर साबुदाणा तळून घ्या. साबुदाणा तळत असताना तेल हातावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण असे ताट वरतून धरायचे म्हणजे तेल हातावर येणार नाही. आता साबुदाणा मिक्स करत असा तळून घ्यायचा आहे. बऱ्याचदा नायलॉन साबुदाणा तळत असताना तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे सांभाळून साबुदाणा तळून घ्या. साबुदाणा आता साईजच्या डबल टिबल फुललेला आहे, म्हणजेच तो छान तळला गेलेला आहे. याला आपण काढून घेणार आहोत आणि बाकीचाही साबुदाणा याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. आता इथे मी 50 ग्रॅम उपवासाचे पोहे घेतलेले आहेत. पाव किलो साबुदाण्यासाठी आपण 50 ग्रॅम उपवासाचे पोहे वापरलेले आहेत. हेही आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. पोहेही छान तळल्या गेलेले आहेत, ते पण आपण काढून घेणार आहोत. आणि इथे मी 50 ग्रॅम बटाट्याचा किस घेतलेला आहे. इथे आपण पाव किलो साबुदाण्यासाठी 50 ग्रॅम उपवासाचे पोहे आणि 50 ग्रॅम बटाट्याचा किस वापरलेला आहे. बटाट्याचा किसही छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. किसही छान फुलला गेलेला आहे, तोही आपण काढून घेणार आहोत. आणि इथे मी अर्धा वाटी काजूचे काप घेतलेले आहेत, तेही तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही काजू बदाम दोन्हीही वापरू शकता, मी फक्त काजू वापरलेले आहेत. काजूही छान तळले की काढून घेणार आहोत. आणि 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणेही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणेही लालसर रंगावर तळून झालेले आहेत, तेही आपण काढून घेणार आहोत. शेंगदाणे काढून झाले की इथे मी अर्धा वाटी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याही तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. मिरच्या तळत असताना थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे, म्हणजे मिरच्या खाताना तिखट लागणार नाहीत. आणि मिरच्यांवर डाग पडेपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खाताना कुरकुरीत लागतात. मिरच्याही छान तळल्या गेलेल्या आहेत, त्याही आपण काढून घेणार आहोत.
आता सर्व साहित्य तळून झालेले आहे. हा उपवासाचा चिवडा कमी खर्चामध्ये आणि झटपट असा बनवून तयार होतो. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत. साहित्य मिक्स करून झाले की त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आहे. इथे मी 1.5 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि त्याला एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला उपवासाचा चिवडा गोड आवडत असेल तर तुम्ही इथे 2 चमचे पिठी साखर टाकून घेऊ शकता. मला उपवासाचा चिवडा तिखट आवडतो, त्यामुळे इथे मी पिठी साखर टाकलेली नाही. आता चिवडा आपण मिक्स करून घेतलेला आहे. झटपट तयार होणारा आणि 1 ते 1.5 महिना टिकणारा उपवासाचा चिवडा तयार झालेला आहे. आता पाहूया अशीच दुसरी रेसिपी, तीही झटपट तयार होते, ती म्हणजे उपवासाची बर्फी. अगदी पेढ्यासारखी मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी आहे. बर्फी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. साबुदाणा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे बर्फी एकदम छान अशी चवीला तयार होते. या बर्फीला बनवण्यासाठी आपण फक्त पावशेर दुधाचा वापर करणार आहोत, तरीही एकदम चविष्ट अशी ही बर्फी तयार होते. साबुदाणा छान फुललेला आहे. साबुदाणा चांगला भाजलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी एखादा साबुदाणा असा फोडून पाहायचा, लगेच फुटला गेला की छान भाजलेला आहे हे लक्षात येते. आता इथे मी एका पॅनमध्ये पावशेर दूध गरम करून घेणार आहे. दुधाला आपल्याला इथे आटवून घ्यायचे आहे. पावशेर दुधाचे अर्धा पाव दूध होईपर्यंत आटवायचे आहे, म्हणजे दुधाची बासुंदी बनवून घ्यायची आहे. जोपर्यंत दूध आटल्या जाते तोपर्यंत आपण साबुदाण्याची पावडर बनवून घेणार आहोत. साबुदाणा पहिल्यांदा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. गरम साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवला तर मिक्सरचे भांडे खराब होते, त्यामुळे साबुदाणा थंड करून घ्या आणि नंतर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. एकदम बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. आता या पावडरला आपण तुपामध्ये परतवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतले आहे. तूप गरम झाले की आपण जी साबुदाण्याची पावडर बनवली होती ती परतवून घेणार आहोत. तुपामध्ये साबुदाण्याची पावडर एकदम छान अशी भाजून घ्यायची, म्हणजे बर्फीही एकदम छान तयार होते. मंद गॅसवर पावडर भाजून घ्या. 3-4 मिनिटं पावडर भाजण्यासाठी लागतात. आता पावडरही छान भाजल्या गेलेली आहे आणि दूध आटले का नाही ते पाहून घेणार आहोत. दूधही आता बऱ्यापैकी आटलेले आहे, म्हणजे अर्धे दूध आटल्या गेलेले आहे. आता इथे मी दुधामध्ये साखर टाकून घेणार आहे. आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने इथे अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण वाढवून घेऊ शकता. इथे मी अर्धा वाटी साखर वापरलेली आहे. याला मिक्स करून घेणार आहोत. साखर पूर्ण विरघळेपर्यंत याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतर आपण जे साबुदाण्याचे पावडर भाजले होते ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला एकजीव करून घ्यायचे आहे. 2-3 मिनिटातच हे सर्व सारण एकजीव होऊन जाते. आता बर्फीचा गोळा बनवून तयार झालेला आहे. असा गोळा तयार झाला की याला आपण काढून घेणार आहोत. एखाद्या डिशला थोडेसे तूप लावून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जे पीठ भाजले होते ते टाकून घेणार आहोत आणि त्याला हाताने थापून घ्यायचे आहे. हाताला थोडेसे तूप लावून घ्यायचे आणि नंतर त्याला थापून घ्यायचे आहे. आता इथे मी काही ड्रायफ्रूट्स बारीक कट करून घेतलेले आहेत, ते बर्फीच्या वरती टाकून घेणार आहे आणि त्याला हाताने प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स बर्फीला छान चिटकतील.
आता याला आपण अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत आणि अर्धा तासाच्या नंतर याला कट करून घ्यायचे आहे. म्हणजे बर्फीचे सारण छान सेट होते आणि चांगल्या प्रकारे वड्या तयार होतात. आता याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. एकदम छान अशा वड्या बनवून झालेल्या आहेत. झटपट तयार होणारी अशी उपवासाची बर्फी तयार झालेली आहे. ही बर्फी जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच खायलाही चविष्ट आहे. चला तर मग आता आपण पाहूया उपवासाचा तिसरा पदार्थ. तोही असाच एकदम साधा आणि सिंपल आहे. बऱ्याचदा आपण उपवासाला साबुदाणा किंवा भगर हेच पदार्थ बनवत असतो, पण तेच तेच पदार्थ खाऊन त्रास होतो. त्यामुळेच आज मी तुम्हाला उपवासाचे जाळीदार अप्पे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. भगर आणि साबुदाणा आपण भाजून घेणार आहोत. बऱ्याचदा भगर आणि साबुदाणा खाल्ल्याने ॲसिडिटी किंवा पोट गच्च होण्याची शक्यता असते. त्यामुळे साबुदाणा आणि भगर भाजून घेतले की ते हलके होतात आणि पचायलाही सोपे जाते. त्यामुळे भगर आणि साबुदाणा फुलेपर्यंत भाजून घ्या. आता भगर साबुदाणा छान भाजला गेलेला आहे. याला आपण पहिल्यांदा 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकल्याच्या नंतर याला 2 तास भिजवून घेणार आहोत. 2 तास झाले की भगर साबुदाणा छान भिजला जातो. भगर आणि साबुदाणा छान भिजला गेलेला आहे. पहिल्यांदा यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे आणि नंतर याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. पाणी न टाकता आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्या अगोदर इथे मी 1 चमचा दही टाकून घेतलेले आहे. आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. पाणी न टाकता फिरवल्यामुळे घट्ट असे पीठ तयार होते. आता इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, तो किसून याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. बटाटा आपल्याला कच्चा वापरायचा आहे. बटाटा किसून झाला की इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं, त्याची भरड याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला एकजीव करून घ्यायचे आहे. हे पीठ मिक्स झाले की इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर टाका, नाही तर स्किप करा. आता इथे मी 2 चिमूट खायचा सोडा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि याला एखादा मिनटं फेटून घ्यायचे आहे. म्हणजे जाळीदार असे अप्पे बनवून तयार होतात. 1-1.5 मिनटं पीठ फेटून घेतले की याला आपण अप्पे बनवण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी इथे मी अप्पे पात्र गरम करून घेतले आहे. अप्पे पात्रामध्ये थोडे थोडे तेल टाकून घ्यायचे आणि आपण जे पीठ बनवून घेतलेले आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि 6 ते 7 मिनटं मीडियम गॅसवर याला वाफवून घ्यायचे आहे. जोपर्यंत आप्पे वाफवले जातात तोपर्यंत आपण याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथे तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. आता इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तरच टाका, नाहीतर स्किप करा. आणि 1 चमचा दही टाकून घेतलेले आहे. याला मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहे. स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. चटणी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे आणि याला एकजीव करून घ्यायचे आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या.
आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि आप्पे शिजलेत की नाही ते पाहून घेणार आहोत. 6-7 मिनिटं झाली होती, झाकण काढून पाहिले आहे. एका साईडने आप्पे छान भाजल्या गेलेले आहेत. याला आपण पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने आप्पे भाजून घ्यायचे आहेत. पहिल्या साईडने आप्पे भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी 2-3 मिनिटंच लागतात. 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. 2-3 मिनिटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे. दोन्हीही साईडने आप्पे छान भाजल्या गेलेले आहेत. एकदम जाळीदार असे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. आता इथे मी 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेतला आहे आणि एक सुकी मिरची, लाल मिरची टाकलेली आहे. दोन्हीही छान तळल्या गेले की हा तडका आपण आप्प्याच्या चटणीवर टाकून घेणार आहोत. आप्प्यासोबत खाल्ली जाणारी चटणीही तयार झालेली आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे तुम्हीही नवरात्रामध्ये असे झटपट तयार होणारे जाळीदार आप्पे नक्कीच बनवा. चला तर मग आता आपण पाहूया उपवासाचा चौथा प्रकार. तोही असाच साधा, सिंपल आणि झटपट तयार होणारा आहे. लहान मुलांच्या तर खूपच आवडीचा आहे, तो म्हणजे उपवासाचा ढोकळा. उपवासाचा ढोकळा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे आणि 1 वाटी भगरीसाठी आपण पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे साबुदाणा घेतलेला आहे. भगर आणि साबुदाणा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. बारीक रवा ज्या पद्धतीचा असतो त्या पद्धतीचे पीठ इथे बनवून घ्यायचे आहे. भगर साबुदाणा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. आता त्याला मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या वाटीने आपण भगर घेतली होती त्याच वाटीने अर्धा वाटी दही घेतलेले आहे आणि 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल टाकल्याने ढोकळा एकदम सॉफ्ट असा तयार होतो. आता याला मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर पाणी टाकून पीठ भिजवायचे आहे. पाणी थोडे थोडे टाकून घ्यायचे. एकदम पाणी टाकले तर पीठ जास्त पातळ होते, त्यामुळे थोडे थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घ्या. आता इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेले आहे आणि पिठाला मिक्स करून घेतलेले आहे. पीठ मिक्स करून झाले की ज्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा बनवून घेणार आहे, त्यामुळे कुकरच्या डब्याला थोडे तेल लावून घेतलेले आहे. आता आपण ढोकळ्याच्या पिठामध्ये 2 चिमूट खायचा सोडा टाकून घेणार आहोत आणि त्याला एकाच डायरेक्शनने 1 मिनिटं फेटून घ्यायचे, म्हणजे जाळीदार ढोकळा तयार होतो. खायचा सोडा टाकला की लगेच ढोकळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान फुलला जातो. त्यासाठी पीठ मी कुकरच्या डब्यामध्ये टाकून घेतले आहे. पीठ डब्यामध्ये टाकून घेतले की डब्याला टॅप करून घ्यायचे, म्हणजे एकसारखा ढोकळा फुलला जातो. आता इथे मी कढईमध्ये पाणी गरम करून घेतले आहे, त्याच्यामध्ये हा डबा ठेवून घेते आणि अर्धा तास मीडियम गॅसवर याला वाफवून घेणार आहोत. अर्धा तास झाला की झाकण काढून घ्यायचे आहे. ढोकळा छान वाफवला गेलेला आहे. ढोकळा थंड करून घेणार आहोत. जोपर्यंत ढोकळा थंड होतो तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा तडका बनवून घेऊया. त्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि 2-3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. जिरं आणि मिरच्या छान तळल्या गेल्या की इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेले आहे.
आणि त्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे आणि 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे. आपण ढोकळा बनवताना दही वापरले होते आणि तडक्यामध्ये साखर टाकून घेतली आहे, म्हणजे आंबट गोड चवीचा ढोकळा बनवून तयार होतो. तडकाही तयार झालेला आहे, तोही थंड करून घेऊया. ढोकळा थंड झालेला आहे. आता याला आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. ढोकळा थंड झाल्याच्या नंतरच काढून घ्यायचा. गरम ढोकळा काढला तर तो तुटला जातो, त्यामुळे ढोकळा थंड करून घ्या. एकदम स्पंजी आणि जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. हा ढोकळा एकदम झटपट तयार होतो आणि चविष्ट लागतो. आता ढोकळा थंड झाला की आपण त्याला कट करून घ्यायचे आहे. ढोकळा कट करून झाला की त्याच्यावरती तडका टाकून घेणार आहोत. तडकाही आपण थंड करून घ्यायचा आणि नंतरच ढोकळ्यावर टाकून घ्यायचा आहे. गरम तडका ढोकळ्यावर टाकून घेतला तर ढोकळा चिकट आणि गिजगिजा तयार होतो, त्यामुळे तडका थंड करून घ्या आणि नंतर त्याच्यावरती टाकून घ्या. एकदम छान असा ढोकळा तयार होतो. तुम्हीही नवरात्रामध्ये असा उपवासाचा ढोकळा नक्कीच बनवा आणि कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा. चला तर मग आता आपण पाहूया उपवासाची पाचवी रेसिपी, तीही याच पद्धतीने झटपट अशी तयार होणारी आहे. एखाद्या वेळेस उपवासाच्या दिवशी गोड खावेसे वाटले की हा हलवा तुम्ही नक्कीच बनवू शकता. हलवा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो डांगर घेतलेला आहे. काही ठिकाणी याला काशीफळ असेही म्हणतात. डांगर स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचे साल काढून घ्यायचे आहे. नंतर आपण त्याला किसून घेणार आहोत. किसल्याच्या नंतर त्याचा किस एखाद्या वाटीने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच वाटीने पुढे दूध आणि गूळ वापरायचा आहे. आता इथे मी एका पॅनमध्ये तूप गरम करून घेतले आहे. तूप गरम झाले की काजू बदामचे काप घेतले होते ते तुपामध्ये परतवून घेणार आहोत. काजू बदाम तुपामध्ये छान परतवल्या गेले की ते काढून घेऊया आणि त्याच तुपामध्ये आपण डांगरचा किस परतवून घेणार आहोत. डांगरच्या किसामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे तुपामध्ये त्याला चांगल्या पद्धतीने परतवून घ्या. पूर्ण पाणी अटेपर्यंत याला परतवून घ्यायचे आहे. डांगरचा किस छान परतवल्या गेलेला आहे. आता इथे मी ज्या वाटीने किस घेतला होता त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलेले आहे, ते याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्याला एकजीव करून घ्यायचे आहे. इथे मी दुधाची सायही वापरलेली आहे. आता डांगर आपण दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि 3-4 मिनिटं मीडियम गॅसवर याला शिजवून घेणार आहोत. 3-4 मिनिटं झाले की झाकण काढून घ्यायचे आहे. दूध बऱ्यापैकी आटल्या गेलेले आहे. याला मिक्स करून घेऊया आणि डांगर शिजले की नाही ते पाहून घ्यायचे आहे. डांगर छान शिजल्या गेलेले आहे. आता इथे मी ज्या वाटीने आपण डांगरचा किस घेतला होता त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेऊया आणि त्याला एकजीव करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकता. गूळ टाकल्यामुळे याला परत पाणी सुटते. पाणी सुटल्याच्या नंतर पूर्ण पाणी अटेपर्यंत याला परतवून घ्यायचे आहे. आता पूर्ण पाणी आटल्या गेलेले आहे. आता याच्यामध्ये आपण जे काजू बदाम तळून घेतले होते ते टाकून घेणार आहोत आणि याला एकजीव करून घ्यायचे आहे. झटपट असा तयार होणारा उपवासाचा हलवाही तयार झालेला आहे.
तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन recipes पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नवीन पद्धतीचे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. यातील कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हेही मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही recipe शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.